त्यांना दिला धीर. काय सांगू कथा सार, काय सांगू कथा सार, जशी चंदनाची बाग. कानेला देवा सांग, कृष्णा काठचा माझा वाघ. कानेला देवा सांग, कृष्णा काठचा माझा वाघ. आया बहिणीची रोज काढे छेड, रंगाला आप्पा बोलत होते गोड. माय मावल्यांचा नाद सोड, बस झालं पाप पुण्य थोड कर. लय झालं त्याच पाप, आता भरलं सार माप. एका गोळीत केला गप, आप्पा डोळ्यामध्ये आग. कानेला देवा सांग, कृष्णा काठचा माझा वाघ. गरिबांचा होता रॉबिन हुड, आणि याचा घेतला त्यानं सूड. गुंडगिरीचा करोना बिमोड, भागाचा होता आधार वड. नांदाय जात होत्या मुली, त्यानं वाट केली खुली. नांदाय जात होत्या मुली, त्यानं वाट केल्या खुली. तू भाऊ माझा माऊली, उभा राहे पाठी माग. कानेलाच देवा सांग, कानेलाच देवा सांग, माझा कृष्णा काठचा वाघ. होत साऱ्या जनतेच भूषण, आपण त्रिवार वंदन. होत साऱ्या जनतेच भूषण, त्रिवार आपण वंदन. चुरत माझ मन आप्पा या परतून, येते सदा आठवण. आप्पा माणूस होता खरा, माझ्या समाजाचा हिरा. आप्पा माणूस होता खरा, देव बाजा बापू बीरा. काशिंदूर देवाचा गुरुमाळिंगराया सिद्धाचा वरद हस्त माझ्या शिरावर. अन थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबराना मांडला बा, उभा राहिला जाग्याला मैदानाच्या जाग्याला या या बोरगाव गावाला. मैदानाच्या जाग्याला आलय मनाला दानवीरू देवाला देवा चरण वंदू, देवा चरण वंदू नवा जातो माझ्या वाट लावा ववी सुटल्या जाग्याला कोड पडलं जीवाला देव लागला बोलायला. लावला शिराला भोळा माझा शंकर निर्गुणीचा कुंभारवा नरगो लागला सावलायला. तर बाबा सत्याल मताच्या गाण्याला माझ्या जाती धर्माला सुरुवात पमा कथा भागाला कोड पडला आता देव लागला गंगा सुरावंती देवीला काय बोलायला
मागून येते मागाने स्वतः नाहीतरी तर जाग्याला बरं का थोडं पडलं जीवाला धर भोळा देव शंकराला, भोळा देव शंकर निर्गुणीचा कुंभार त्यानं मनाचा विचार करायला सात दरव्याच्या पलीकडे अंबुज अंबुच्या पेटाला बरं का देव कापसाची बोंड आणि वीण मेघाचं धान्य सोनतळी गहू घेऊन येऊन बरं का त्या गव्हाचं हातानं दळण मळण करून बरं का त्याची कणिक तयार करून पंक्ती तयार कर ग बाई देवी या तर जाग्याला.
बरले येन म्हटला बोला याला या लागल्या सांगा याला या लागल्या.
शुकराच्या या चांदणी लावा. सोना सळ्या पमा घवाना वाहता वदाव त्याचा मात्र तापण ती करावी. संपलगीच किंवा बाबा देव कापसाची बोंडा नावी ते वेळेला हाता म्हणला वळायचं ते आता घालायचं. जी गाय कवा याली नाही कवा मात्र गावीला तिला मात्र नंदीचा वारण अशा गायचं दूध आणायचं. आप्पा मात चांदणीनं मात्र चांदणीच्या तेजानं मात्र ती दूध मात्र रेवा तापवायचं. मनाचं विरजान धरायचं. करंगळीनं मात्र बाबा ती विरजान काढायचं त्या जाग्याला आणलेल्या दिव्यात विरजान घालाव. तो दिवा मात्र पाट पाऱ्या रातला शुक्राच्या चांदणीला तो आपा दिवा ओवाळावा. मोठ्या भावनेनं थोर भक्तीनं तो दिवा मात्र आप्पा पेटून भक्षण करावा. अगं सुरावंती मात्र तुझ्या पोटाला गर्भ राहील. भगवंताना आशीर्वाद दिला गंगा सुरावंती देवीला सात तालाच्या माडीला.
हे देवाचं भाषण ऐकलं कोड पडला जीवाला धर्माच्या लेकीला गंगा सोरावंतीला बर का भोळा देवशंकर निर्गुणीचा कुंभार बर का तथास्तु म्हणून बर का तुझी इच्छा मनोकामना पूर्ण होईल म्हणून आशीर्वाद द्यायला कैलासाचा देव कैलासाला निघून गेला देव या तर जाग्याला.
भले ना भले अन बोला गायाला याला गेला हात घालावला शिराला. देवा गेला या निघून कोडाया पडला जीवाला. गंगाया सोराया वंतीला सवळ बघाया पाऱ्याला. सात ताला माडीला सात ताला माडीला. तर देवानं तथास्तु आपा म्हणायला आप्पा देऊन गेला कैलासाच्या गादीला.
सांगितलं तप उतरलं पण कोड पडलं भोळ्या माझ्या देवाला बाबा त्या वेळेला. गंगा सुरावंती काय करत्या कशी करत्या मी तर सांगितले बाबा ते वेळा कोड बाबा पडल्या गंगा सुरावंतीच्या जीवाला.
स्वतः सवयच्या पाण्याला या तर जाग्याला धर्माच्या लेकीला बरं का सुखा दुःखाची पिपाणी लागली वाजवायला स्वतः या तर जाग्याला.
कोड पडला पमा जीवाला हात लावला शिराला, पदरान लागल्या पालवायला, शब्दान लागल्या आता बोलवायला. कुणाला माहित आहे का?
गरड पक्षाला गरड पक्षींना आणि त्यांच्या बाळाला बर का
बाळे निघून आली ती सातालाच्या माडीला. माता मावले सुखाचे सावले, काय तुला कोड पडलं सांग सातालाच्या माडीला. लागली गंगा सुरावंती काय बोलायला, अल्ला देवा लागली या देवा हात लावला शिराला देवा, सात दर्या बघा पल्याड या देवा, अंबुजंबू बेटाला देवा.
आणि बोलायला देवा
निघून गेल्यात निघून जावावा, पायातून संपलं निघून, चुचीतून गवा आणावया मला, रोज जातो चारा खायला. निरोप घेऊन चौदा दर्या पल्याड निघून त्या आल्यात देवा, चोची मधून गवा पायातून कापूस सुरावंतीला आणून दिला. त्याला गंगा सुरावंती लागली त्या पमा गरुडाची बाळा आता काय बोलवायला, काय मावले तुला कोड पडलं का बोलवला मला? त्यावेळी गंगा सुरावंती लागली होती आता बाळा काय बोलायला.
साता दर्याच्या पल्याड जंबो अंबूच्या बेटात जाऊन बर का देव कापसाची बोंड आणि बिनमेघाचं धान्य सोनतळी घेऊन सोनतळी गाव बर का घेऊन आलं पाहिजे या तर जाग्याला.
आणि पण ती मिळतय कुठं? सात दरव्याच्या पल्याड बाबा अंबू जम्मू नावाच्या बेटाला मी बिन मेघाच लागले बाबा आता ती धान्य पिकायला. माता मौले आणि रोज तिथं चारा खायला, काळजी नको करू बाई ग, तुला मात्र सांगितलेल्या प्रमाणे सगळं आणून देतो. तेवेळा बाळाने मात्र दोन गरडाच्या मात्र बाबा पंखाला पंख लावलं, भरारी मारली, निघून गेल्या तसा तालाच मात्र मारी सोडून देवा. तेवेळा चौदा दरव्याच्या पळ्या अंबुजंबू बेटाला पायाच्या नक्यात संपलंगीची किंवा देव कापसाची त्यानं बोंड धरायला, चुचीत मात्र त्याने बाबा गहू धरायला निघून आल्या तसा तालाच्या माडीला. गंगा सुरावंतीने सांगितलेल्या.
प्रमाणे लागल्यात गंगा सुरावंती आप्पा देवीला द्यायला.
दिल्यानंतर धर्माच्या लेखीनं बरं का त्या सोनं तरी भिनमेघाच्या भावाचा बरं का तळ हाताचा जात करायला दवा कांडप करायला पंक्ती तयार केली देवा त्या तर जाग्याला.
आप्पा कोड पडला आता देव मात्र जीवाला त्या तर आता जागेला. एक काम माझ मात्र आप्पा सक्सेस झाले बाबा किंवा माझं पूर्णत्वाला गेलं या. म्हणून काय केलं गंगा सुरावंतीनं त्या वेळेला
हाक मारली कुणाला शालूच्या पदराला कोण म्हणतोय पिपारी वाजवलं बरं का हा वाजवून बरं का हाक मारली स्वतःला तर गाईच्या अकराला सर्व साऱ्या गया निघून आल्या साताला माडीला.
चिचुंद्र्या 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 पिपान भरले अन हाक हाळी मारले हाक हाळी मारले रान पलवाला शब्दान बोलवाला खाली गेला उतारा निघून आली माडियाच्या जवळ माडियाच्या जवळ पड पड जीवाला काळ्या कपिला गायला हात लावला शिराला बोलायला लागला कशाच कारण बोलावण केला. आप्पा शब्दाने आली पालवायला पदर लागली होती बोलवायला. तर आप्पा त्या बोरगाव गावामध्ये मात्र एक महाभय पर्व मात्र मागल्या वर्षीच भिजलो बाबा ते वेळा. पण बोरगाव कशामुळे पावन झालं माहित आहे का?
हा
बोरगाव गावाचं गोकुळ झालं, चमत्कार झाला, देव माणूस जन्माला आला रे, देव माणूस जन्माला आला, देव माणूस जन्माला आला रे, देव माणूस जन्माला आला. आई वडिलांची होती पुण्याई, वडील बिरुगा माता वया बाई. असा आप्पा गर्भामध्ये जो मात्र कुंभार घडवतो आपल्या लेकराला, घरचं मात्र कसं पाहिजे, नाहीतर आपण जर कारल्याच बी जर पेरलं तर कारलंच उगावतं आणि चंदन जर पेरलं तर ती चंदनच उगवतं.
होय
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण घरचं तसं लागतंय बरं का.
हा
म्हणून फुलबागेच रूप पाहोनी हर कोण जीव गेला, देव माणूस जन्माला आला रे, देव माणूस जन्माला. रंगडा गडी होता पैलवान,
शाबास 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 शाबास.
अत्याचार नाही झाला सहन. मुन्ना वाघानं काय केलं?
काय केलं?
कालिया मर्दान ध्यान करून उपकार लय केला. देव माणूस जन्माला आला रे, देव माणूस जन्माला आला. शिट्टी मारली ना?